ह्या माझ्या सासूबाई आणि पाठीमागे झोपली ती जावेची मुलगी, पुढे सासरे बसलेत आणि मिस्टर गाडी चालवत आहेत आणि ही आपली आरू. तुम्हाला प्रश्न पडला असला आम्ही चाललोय कुठे, तर आम्ही आज चाललोय लग्नाला. खरसुंडीला लग्न आहे, मग तिकडे आम्ही सर्वजण चाललोय. आणि हे बघा दृश्य किती छान आहे, मस्त आकाश आहे, निळं डोंगर आहे, डोंगराखाली एक छान मंदिर आहे आणि हिरवगार हिरवगार झाडी. कशी वाटली तुम्हाला आणि हे आमचं गाव कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. हे बघा किती छान आहे ना, प्रसन्न वाटते बघून गाव, हो की नाही. रानं पण बघा किती छान आहेत, झाड गेल्यावर दिसतील बघा रानं. बघा सर्वांनी पेरले, आता पेरणी झाली इकडे सर्व. ते हे बघा आता आम्ही पोचलोय खरसुंडी पशीच, दुकानं वगैरे आलेत, आता लवकरच आम्ही पोचू. आरूचं बघा काय चालू आहे. हे बघा उठले आता जावेची मुलगी. आता आम्ही पोचलो, आता उतरतोय बघा. हे बघा श्री कमल पॅलेस आलोय आता आम्ही, योग्य ठिकाणी पोचलेलो आहे. दुपार झालेली आहे आणि आम्हाला सर्वांना भूकसुद्धा लागली. लग्नाचं तांदूळ आहे अडीच वाजता, तर आता आम्ही पोचलोय दीड पावणे दोनला पोचलोय. आम्ही आधी जाणार आहे कुठे जेवायलाच. पण काही ही बघा आरू लागली पळायला लगेच.
हळूहळू.
तिला मोकळं वातावरण भेटलं, मोकळं भेटलं की तिचं काही खरं नसतं.
थांब आराध्या.
सुसाट सुटले बघा, थांब थांब म्हणून वरडून जीव गेला माझा. ही बघा मागणं ही पण सुटली तिचं बघून.
असं.
हे बघा किती छान आहे दृश्य.
ए थांब.
आता आम्ही बसलो पंक्तीला. घरून जेवणच आलो होतो, तर म्हटलं अजून तांदळाला टाईम आहे तोपर्यंत काय करायचं म्हटलं आता परत पेटपूजा करूया. जेवायला बसताना आरुनी बुंदी आणि पापडावर ताव मारलाय चांगलाच. हे बघा ही जाव्याच्या मुलीचं नाव आहे अहिल्या. तिला पण दोघीच पण पापडाला सुरुवात केली. सुट्टी नॉट.
आठवण ठेव तू ग आई बापाची, आठवण ठेव तू ग आई बापाची, साजली जन्मोजन्मीची जो.
सोन्याचे मने ओगुले बुजबुले गोऱ्या शशा कानया पारूचे पदकासवे स्मरमणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
जेवलो, लग्न केलं, सर्वांना भेटलो आणि सर्वांशी छान गप्पा पण झाल्या आहेत.
बघितलं का?
पोरीने तर खूप एन्जॉय केला आहे आणि आम्ही पण खूप एन्जॉय केला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. पण घरी जाता जाता आम्ही माझ्या सासूच्या बहिणीच्या घरी जाणार आहे, म्हणजे माझ्या मावस सासूच्या घरी जाणार आहे. तिथं थोडा चहापाणी करणार आणि मग आम्ही आमच्या घरी जाणार. आणि आत्ता ह्या लोकांना मोर दिसला आहे, पण आरूला काही दिसला नाही, तो गेला पळून झाडाखाली.
आता नाही मोर गेला.
तर मग आता ती म्हणते मला दिसला नाही म्हणून तिचा कालवा चालू आहे.
आई आई तलाबादी पण भेटलं,
कुठं?
तलाबादी पण भेटला.
झाडापाशी लपून बसलाय मोर
हा हा मोर गेलात मोर.
आरो, हे आरो,
गेला.
हा हा
तुला आईने मारला आता का? तू काय केलं?
नाही नाही बार.
तू काय केलं?
आई लाई लाई मोठा
हा,
मारलेत मला मारला
तू काय केलं होतं पण? का
मी कितावली होती मारला.
पहिला अरुण हात धुवून घेतला आणि मग आईनं हात धुवून घेतला.
केस का वाढली तू?
आज मला किती कौतुक वाटते बघ ना.
होय आरो, का केस वाढलीस तू? का ग?
तू बापू कुठे जायचे सविता? कधी जायचे ग?
आम्ही पोचलो आता मावशीच्या घरी, बेनूरला आलो आहे आम्ही. आणि मावशी गेली पाणी पाजायला. त्यांनी काय पेरलं काय माहीत नाही, पण पाणी पाजायला गेलेत आणि त्यांना फोन केला आम्ही आलो आहे म्हणून, आणि ते आता यायलाच लागलेत. तोपर्यंत हे बघा मावशीच्या दारात सीताफळाचं झाड आहे छानपैकी, आणि मावशी पण आल्याच लगेच.
तर भागात आली, भागात जिकडं नेलं नाही म्हणून रुसले होते.
बा काय काल आले नाही बाका.
आपल्याला यातून खाते.
मावशी आल्या आल्या पहिले तिच्या म्हशीकडे गेले वैरण टाकायला, कारण मावशीचा आवाज ऐकून ती म्हैस पण वरडायला लागली.
काय गा हिल्ल्या? हे बघा आमचा आरू. अय आरू, म्हैस मारते जाऊ नका, या इकडं.
आलो या या इकडं. चल या मटणाचे. Two four five six seven nine ten.
हम्म? हम्म. काय नाही, दार लावले सगळे,
किती सारे टेन आहेत का?
हा टेन आहे ते.
हम्म. किती सारे शीप आहेत ना.
वा नाही
सगळ्यांचे दार लावले.
दोन
किती आहेत गारू?
ते
भाकर तशीच आहे मेंढकी.
ह्या मेंढक्या ह्यात भाकरी, पाणी,
हम्म तसंच आहे बा.
पाऊस आला तर रेनकोट. आम्ही बी दो- तेवढं दिवस काढली ती गॅस.
मी तुला खाली ठेवून.
मेंढर खाऊन
शेगावात बी काल नाही आप- तू का बांगड्या भरतो, मेंढर काढली मधून.
आम्ही निघालो चहापाणी करून आणि निघाल्यावरच मेंढरे दिसली.
तिथे इकडूनच पडत होते.
मेंढरं बघून आरूची काउंटिंग सुरू झाली. वन टू थ्री परत टेन परत म्हणत बसले. आणि आता चाललोय आम्ही घरला.
हे बघ,
कुठं
यो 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 खाली हो.
हा ये.
हो मोर मोर
हे बघ, हे बघ उडला, हे बघ उडला, हे बघ
हो,
हो हो.
उडला, हे बघ बसलं.
इकडे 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 मोर मोर इकडे इकडे.
आयला.
आपण मोर बघितला होता.
हा मोर बघितलं.
हा मोल बघितला होता हा हा.
खाली बंधारा आहे म्हणताना पाणी पकडलं.
काय काय बुधवार.
विठ्ठल विठ्ठल म्हणतात.
घरी जाता जाता वारकऱ्यांचं दर्शन पण झालं.
बुधवारी एकादश आहे.